तुम्हाला लाडू बनवायला कंटाळा येतो? मग आजची व्हिडिओ खास मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तिचं नाव आहे gul papdi. टेस्टला लाडू आणि पापडी सेमच आहे, फक्त बनवण्याचा तरीका वेगळा आहे. नक्की बनवायची कशी, चला मी तुम्हाला दाखवते. gul papdi बनवण्यासाठी घेतलेलं साहित्य आहे. गूळ घेतलाय मी 1 वाटी, चिरून घ्यायचा नाहीतर बारीक अशी पावडर येते ती पावडर घ्यायची. खसखस घेतले मी 2 चमचे. हा सुक्का खोबरा आहे, त्याची मी पाट काढून घेतले काळी आणि त्याला मिक्सरला बारीक करून घेतलाय. हे 1 वाटी घेतलाय. हे गव्हाचं कणिक आहे, आपल्या चपातीनं जो कणिक दळतो आपण तोच कणिक घेतलाय मी, 2 वाटी घेतलाय. ही वाटी आहे ना, हे वाटीने मी 2 वाटी कणिक घेतलाय आणि जे वाटीने कणिक मोजलाय तेच वाटीने तूप घेतलाय. हा तूप घरचा तूप आहे, आपल्याला घरचा तूप कमी जास्त लागू शकतो, त्यामुळे आपण थोडासा कमी घ्यायचा, लागला तर टाकू शकतो. हा 1 वाटी मी तूप घेतलाय. ही सुंठ पावडर घेतले, वेलची पूड आणि जायफळ आणि हा डिंक घेतलाय मी, ही खारीक पावडर घेतले. आता मी गॅसवर कढई गरम करीत ठेवते, त्यासाठी मी गॅस चालू केलाय आणि आता आपण कढई गरम करीत ठेवू. आपली कढई गरम झाल्यावर ना आपल्याला खसखस आणि खोबरा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आपली कढई गरम झाली, त्यामध्ये मी आता थोडीशी खसखस भाजून घेते. खसखस आपल्याला लगेच भाजते, त्यामुळे ती जास्त भाजायची नाही, 2 मिनिटं तिला गरम करून घ्यायची आहे फक्त. हे बघा, आपली खसखस आता भाजून झाले, मी आता ती काढून घेते. मी आता खसखस काढून घेतली, यामध्ये आता खोबरा भाजून घेते. खोबरा मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, तो आता साधारण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खोबरा मी सुका खोबरा घेतलेला आहे आणि अद्रक किसाची छोटी किसणी असते त्याच्यावरून काळी पाट मी काढून घेतले आणि तो कापून बारीक करून घेतलाय मिक्सरला मी. हा बघा, आपल्या खोबऱ्याचा थोडासा कलर बदलला ना का आपल्याला खोबरा काढून घ्यायचा आहे. आपल्या खोबऱ्याचा तर कलर बदललाय, आता त्याला मी काढून घेते एका भांड्यात. आपलं खोबरा आणि खसखस भाजून झालेली आहे आणि हा डिंक आहे, तो डिंक आपल्याला मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आहे, ते मी घेते करून. आता डिंक पावडर आहे ना आपली, एकदम मिक्सरला बारीक पावडर केले मी, अशी एकदम बारीक पावडर करायची आहे. आपलं पीठ आहे ना, वडी खाताना घशाला अशी चिटकते ना, डिंक पावडर मुळे ती वडी एकदम कुरकुरीत होते. आता मी पीठ आपलं भाजून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मी गॅसवर कढई ठेवले, तो आपण भाजून घेऊ. हे बघा, आपण खसखस आणि खोबरा भाजून घेतला आणि डिंकाची पावडर करून घेतली आणि हा पीठ आहे ना, हा मी याच्यात भाजून घेते. हा 2 वाट्या पीठ घेतलाय मी.
पीठ घेताना ना आपण जेव्हा पीठ दळून आणतो ना तेव्हा काही काही पिठामध्ये सोयाबीन मिक्स करतात, त्याच्यामुळं तो तेल सोडतो. असा जर पीठ असेल तुमच्याकडं तर तुम्ही तूप एकदम कमी वापरा आणि जर आपला साधा नुसते गव्हाचा पीठ दळलेला असेल तर तो तूप 1 वाटी तुम्हाला बरोबर होईल. हा गव्हाचा चपातीचा पीठ आहे, याच्यामध्ये सोयाबीनचा वापर नाही केलेला, फक्त गव्हाचा पीठ आहे. आणि ज्या पिठामध्ये सोयाबीनचा वापर केलेला असतो ते पिठाची वडी आहे ना ती नंतर नुसतेशी तेल सोडते, त्यामुळे त्याच्यासाठी तूप कमी वापरा किंवा तो नाही बनवला तरी चालेल त्याचा. मी आता याला भाजून घेते आणि आपल्याला साधारण भाजला का आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे, पण असा पीठ चांगला भाजतो म्हणून आधी असा भाजून घ्यायचा आणि मग तूप घालून घ्यायचं आहे. हा बघा, पीठ भाजल्याचा वास सुटला. आता आपण जरा तूप घालून घेऊ. हा माझा घरचा तूप आहे, याला कसा बनवायचा बघायचा असेल तर खाली लिंक दिलेले, जाऊन बघू शकता. आता मी एक तूप घालून याच्यात पिठाला भाजून घेते. हा बघा, तुम्ही सगळा एकदा घालू शकता किंवा थोडा थोडा घातला तरी चालेल. मी आता मिक्स करून याला बिस्किट कलरचा भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मी आता याला भाजून घेते आणि मग पुढची प्रोसेस काय आहे तुम्हाला सांगते. हे बघा, आपला पीठ आहे, भाजते मी, अजून भाजून नाही झाला, त्याच्या गुठल्या सगळ्या फुटल्यात, पण मला अजून कोरडा वाटतो जास्त, तूप कमी वाटतो, तर मी थोडा अजून तूप घालते. तुम्हाला कमी जास्त तूप वाटलं तर तुम्ही घालू शकता. आणि पूर्ण आपल्याला बिस्किट कलर येईपर्यंत आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. आता आपण तुम्ही बघू शकता आपण पीठ भाजून घेतलेलं आहे आणि त्याचा कलर आहे ना तो बिस्किट कलर आलेला आहे. आता आपलं पीठ भाजून झालेलं आहे. मी याच्यात तूप दुसरं टाकला, तुम्हाला जसा लागेल तसा तुम्ही तूप थोडा थोडा करून 1 वाटी घालू शकता. आपल्याला एक एक साहित्य घालून घ्यायचंय त्याच्यामध्ये. मी आता घालणार आहे खारीक पावडर आणि माझ्या चॅनलवर सगळ्यात पहिला व्हिडिओ आहे तो खारीक पावडरचा आणि तोच सगळ्यात जास्त लोकांना आवडलाय. तुम्ही बघितला नसेल तर खाली जाऊन लिंक दिलेले बघू शकता. आपला गॅस चालूच आहे, आपल्याला आता एक खारीक पावडर घालून घ्यायची आहे. आपल्याला पीठ भाजून घेते ना तोपर्यंत आपल्याला जे ताट्यात वडी थापायची आहे ते ताट्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि मी हा तूप चोळून घेतलेले ते ताट्याला. आपल्याला याच्यात घालायची आहे खसखस. खसखस नंतर आपण घालूया डिंक पावडर. डिंक पावडर आहे ना मी एकदम बारीक करून घेतलेले आहे आणि गॅस चालू असतानाच डिंक पावडर घालायची आहे, म्हणजे ती आहे ना त्याच्यामध्ये पिठामध्ये गरम असताना उफलते आणि फुटते ती. ही बघा, आधी मी खसखस घालून घेतली, नंतर डिंक पावडर घालून घेतली. आपली डिंक पावडर आहे ना याच्यात फुटली बघा, दिसते नाही सफेद सफेद. ती आता खाताना ना वडी घशाला आपल्या अशी चिपकणार नाही. डिंक पावडर आणि खारीक मुलं वडी आहे ना एकदम कुरकुरीत लागेल. आता आपण हा खोबरा भाजून घेतलेला आहे ना तो घालून घेऊ.
सुंठ पावडर आणि वेलची या दोन्ही पावडर मी त्याच्यात घालून घेते. जायफळ आहे ना या किसणीने मी थोडा किसून घेते. सगळा मी मिक्स करून घेते. आता आपल्याला गूळ आहे ना तो घालून घ्यायचा आहे. गूळ आहे ना, ही गूळ पावडर आहे, ही लवकर वितळत नाही म्हणून मी थोडासा पाणी त्याला लावून घेतलंय आणि आता ती मेल्ट झाली एकदम. आता मी गॅस बंद करून घेते कारण आपलं हे साहित्य आहे ना सगळं गरम आहे. पीठ आणि गूळ आहे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी बंद करून घेतलाय. तुम्हाला जर एकदम कोरडा पीठ वाटत असेल ना तर तुम्ही आता सुद्धा तूप घालू शकता. गुळामुळे तो पातळ होतो ना. आपण मेथीचे लाडू बनवलेले आहेत, ती व्हिडिओ सुद्धा तुम्हाला खाली लिंक दिलेले आहे, जाऊन बघू शकता. आणि कोणाला मेथीचे लाडू बनवता येत नसतील ना तरी सुद्धा ही वडी बनवण्यासाठी एकदम सोपी आहे. मेथीचे लाडू बनवायला टाइम लागतो, वडी बनवायला टाइम लागत नाही, झटपट होते आणि टेस्ट दोघांची सेमच आहे. तुमच्याकडून दोघांपैकी काय लवकर बनतं, लाडू का वडी, कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला पीठ जरा कोरडा वाटतो, मी थोडंसं अजून 1 चमचा तूप आहे ना तो घालून घेते. तुम्ही असा नंतर तूप घातला तर चालेल, आधीच घातला ना तर तो जास्त होऊ शकतो. हे बघा मी तूप घालून घेतलाय. आता ही वडी आहे ना आपल्याला ताट्यात ओतून थापून घ्यायची आहे. आपण ह्या गुठल्या आहेत ना ताट्यात थापताना सगळ्या फुटतील. आता आपण ताट्यात घालून घेऊ. ताट्यात सगळं काढून घेते मी. आपल्याला आता याच्यात वडी थापून घ्यायची आहे. हे बघा आपण अशी वडी थापून घेणार आहे. आता तुम्हाला जशी थापता येईल तशी थापून घ्या तुम्ही. जर तुम्हाला अशी नसेल जमत तर वाटी घेऊन तुम्ही थापू शकता. हे बघा आपली वडी आता थापून झालेली आहे. आपण आता हिला 5 मिनिटात जरा थंडी झाली ना का मग कट करून घेऊ. हे बघा आपली वडी आहे ना 5 मिनिटासाठी मी थंडी करीत ठेवली होती, ती आता आपण कापून घ्यायची आहे आणि मग नंतर अर्धे तासासाठी ठेवणार आहे. जास्त एकदम थंडी झाली ना का कापता येत नाही, म्हणून आता आपली वडी पाडून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे ते शेपमध्ये तुम्ही वडी पाडू शकता. हे आपला डिंक आहे ना तो फुलल्यामुळे आपली ती वडी आहे ना मध्ये मध्ये तुटते. आपला डिंक आहे ना तो फुलला आहे, तो असा मध्ये मध्ये सुरीमध्ये येतो ना म्हणून आपली वडी तुटते. आपण वडी आता कापून ठेवले, अर्धे तासाची ती थंड झाली ना का मग तुम्हाला दाखवते मी वडी आपली कशी पडले. आपली वडी आता तयार झाले, तिला आपण आता काढून घेऊ. कशी झाली ती आता आपण चेक करू. हे बघा ही साईडची आहे ना ही तुटली.
ही बघा आपली वडी कशी पडले व्यवस्थित. तुम्हाला मी एक तोडून दाखवते कशी झाली ती. हे बघा, हे सगळं दिसतो नाही डिंक आहे आणि आपले हे पीठ आहे ना आपला तो घशाला असा अडकतो, त्यामुळे डिंक आणि खारीक पावडर टाकल्यामुळे ना खायला एकदम कुरकुरीत लागते. आणि ही बघा वडी कशी एकदम मऊसूत झाले, तुम्ही बघू शकता. वडी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.